नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर भाऊ गावी गेलेला, तर गावावरून कैऱ्या आणलेल्या. तर कैऱ्या कशा सीझन असं आताच असं कैऱ्याचं सीझन किंवा आंब्याचं सीझन. तर असं झालं ना की गावावरून कैरी आणलेली आणि चटणी नाही बनवली तर राहत नव्हतं, म्हणून आज Kairichi chutney बनवते. एकदम सोपी साधी गावची पद्धत आहे. तर आता आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आपण बघून घेऊया. हा आंबा घेतलाय, थोडीशी कोथिंबीर आहे, ओलं खोबरं आहे, धने आहेत 1 चम्मचभर, जिरे अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच हळद आहे, 1 चम्मचभर Ghadshi Bandhu मसाला आहे आणि 1 चम्मच मीठ आहे आणि थोड्याशा लसूण पाकळ्या आहेत आणि कढीपत्ता.
हं. हां. हं. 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 अच्छा. हं.
हे चटणीसाठी लागणारं साहित्य आहे.
ओके. साधी सोपी पद्धतीने एकदम आंब्याची चटणी आज होणार आहे.
हो हो हो. आणि हा खलबत्ता आहे.
हो, आज खलबत्त्यावर चटणी होणार आहे.
हो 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 हो.
मस्त ठेच्यासारखी.
आता आंबा आहे ना असं आपण सोलून घेऊया बघा.
हं. ओके. आंब्याचं वरचं साल आहे ते काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याचे बारीक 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 छोटे छोटे काप करायचे. मग कसं चटणी वाटायला जरा सोयीस्कर होतं.
हे बघा, असं आहे ना, म्हणजे असे छोटे छोटे काप करून टाकायचे,
हं. अच्छा.
म्हणजे कसं लवकर वाटलं जातं.
ओके.
अशा प्रकारे हे आहे ना कैरी आपण सोलून घेतलेली आहे.
हं. हं.
आता याच्यात थोडी कोथिंबीर टाकूया,
ओके.
धने टाकूया,
हं.
खोबरं टाकूया.
ओके. सर्व जे जे साहित्य आहे ते.
हा जे साहित्य आहे ना ते आपण सर्व टाकून घेऊया, नंतर वाटणार आहोत.
हं. बरं.
या कढीपत्ता पण टाकते. कढीपत्ता आहे ना गावचा आहे आणि कैरीही गावची आहे.
हं.
तर भाऊ गावी गेलेला तर बऱ्याच कैऱ्या आणलेल्या.
हं. हो.
तर आता एवढ्या कैऱ्यांचं करणार काय, तर थोडी चटणी करून पण आपण खाऊया.
हं.
त्या हिशोबाने थोडी चटणी करते.
ओके.
आता हे मीठ टाकते,
बरं.
हळद पावडर टाकते,
ओके.
जिरं टाकते. Ghadshi Bandhu मसाला आहे ना तो आपण लास्टला टाकूया.
हं.
आता हे सर्व टाकून झालेलं आहे.
बरं.
तर आता आपण हे वाटून घेऊया.
अच्छा. ओके.
गावी कशी पाट्यावर आई शक्यतो पाट्यावरच वाटत असते, तर आपण पण इकडे आता थोडा खलबत्ता होता घरी पण वापरला जात नव्हता.
हो. हं.
मिक्सरला काय 2 ते 3 मिनिटात होऊन जाते.
होय, एकदम बारीकसर होऊन जातो.
हो हो.
पण ही चटणी जरी जाडसर जर ठेच्यासारखी जरी वाटली ना आपण, तरी छान लागते खायला.
हो, चव खूप छान येते. हे 5-10 मिनिटात होते, काय जास्त टाईम लागत नाही. आणि Kairichi chutney म्हटलं तर कसं सर्वांनाच आवडते, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा आपण वरण भात खात असणार तर त्याच्यावर तोंडी लावायला पण छान लागते अशी.
हो.
अशा प्रकारे सगळं ना एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, बारीक वाटल्या पण गेलेली आहे.
हो.
आता ना ह्याच्यात आपण आपला Ghadshi Bandhu मसाला आहे ना तो टाकणार आहोत.
हं. हां.
ह्याच्यात तुम्ही मिरची आवडत असेल ना तर मिरची तुम्ही टाकू शकता.
हां. हो.
मी मसाल्याची बनवते. ही आपली चटणी तयार झालेली आहे बघा. चटणी आहे ना ही बघा मस्त तयार झाली. आणि ही चटणी आहे ना आपण अशीच पण खाऊ शकतो, पण मी थोडासा ना एक तडका देते.
हां. हं. हं. ओके.
एकदम थोडीशी राई, एकदम तडतडायची राई तेलामध्ये, आणि थोडासा हिंग टाकायचा.
हं. हां. हं. अच्छा.
हां, आणि त्याच्यावर फोडणी द्यायची, एक नंबर लागते.
ओके. अच्छा.
हां, ते दोन्ही प्रकारे तुम्ही चटणी तशी खाऊ शकता. टोप गरम करायला ठेवला आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे आणि आता राई टाकते.
हं. ओके.
बघा मस्त राई फुलल्या गेले, तर थोडासा हलकासा हिंग टाकते.
हं. अच्छा.
गॅस बंद करते आणि चटणी टाकते.
हं. अच्छा.
थोडासा हलकासा चटणीचा कलर आहे ना चेंज झालेला आहे बघा.
हं. हो.
ही चटणी एकदम भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा वरण भाताबरोबर पण खूप छान लागेल. चटणी तयार. अशा प्रकारे मस्त चटणी तयार आहे. तर तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कशी झाली आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने चटणी बनवता तीही आम्हाला सांगा, आम्ही करून बघू. धन्यवाद.